नमस्कार, मी Ranvir रघुनाथ Rathod, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेरसे बांबर्डे गावडेवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग आपल्यासमोर सादर करीत आहे बिनहातच्याची व हातच्याची बेरीज. ही संख्या कोणती?
452.
ही संख्या कोणती?
321.
या दोन संख्यांची बेरीज कशी करणार?
सर्वप्रथम अशा प्रकारे रखाने आखून घेणार आणि एकक, दशक व शतकची मांडणी करणार. 452 या संख्येतील 2 हा एकक आहे, तो एकक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार. 452 या संख्येतील 5 हा दशक आहे, तो दशक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार. 452 या संख्येतील 4 हा शतक आहे, तो शतक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार. 321 या संख्येतील 1 हा एकक आहे, तो एकक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार. 321 या संख्येतील 2 हा दशक आहे, तो दशक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार. 321 या संख्येतील 3 हा शतक आहे, तो शतक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि बेरीजचे चिन्ह या ठिकाणी लिहिणार.
छान. पुढे काय करणार?
बेरीज करणार. आधी एकक एककांची बेरीज करणार, नंतर दशक दशकांची बेरीज करणार, शेवटी शतक शतकांची बेरीज करणार. 2 आणि 1 मिळून झाले 3. 5 आणि 2 मिळून झाले 7. 4 आणि 3 मिळून झाले 7. अशा प्रकारे 452 आणि 321 या संख्येची बेरीज 773 येईल.
छान. आता आपण हातच्याची बेरीज पाहू. ही संख्या कोणती?
534,
ही संख्या कोणती?
428.
या दोन संख्यांची बेरीज कशी करणार?
सर्वप्रथम अशा प्रकारे रकाने आखून घेणार आणि एकक, दशक व शतकची मांडणी करणार. 534 या संख्येतील 4 हा एकक आहे, तो एकक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार व 534 या संख्येतील 3 हा दशक आहे, तो दशक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि 534 या संख्येतील 5 हा शतक आहे, तो शतक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार. 428 या संख्येतील 8 हा एकक आहे, तो एकक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार. 428 या संख्येतील 2 हा दशक आहे, तो दशक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि 428 या संख्येतील 4 हा शतक आहे, तो शतक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि बेरीजचे चिन्ह या ठिकाणी लिहिणार.
छान. पुढे काय करणार?
बेरीज करणार. आधी एकक एककांची बेरीज करणार, नंतर दशक दशकांची बेरीज करणार, शेवटी शतक शतकांची बेरीज करणार. 4 आणि 8 मिळून 12 होतात, म्हणून 12 या संख्येतील एकक स्थानचा अंक 2 हा एकक या रकान्यात लिहिणार व दशक स्थानचा अंक 1 हा दशक रकान्यात या ठिकाणी हातचा म्हणून घेणार.
छान. पुढे काय करणार?
आता आलेला हातचा 1 व 3 आणि 2 यांची बेरीज करणार. 3 आणि 2 मिळून 5 झाले आणि हातचा आलेला 1 मिळून 6 होणार.
5 आणि 4 मिळून 9 होणार. अशा प्रकारे 534 आणि 428 या संख्येची बेरीज 962 येईल.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.